वर्ष सरलं, नवीन वर्ष सुरू होते आणि या नवीन वर्षातच लोकसभेची रणधुमाळी आपल्या सर्वांना पाहायला मिळणार आहे. जरी लोकसभा निवडणुकांची औपचारिकरित्या घोषणा जरी झाली नसली तरी देखील पडद्यामागे हालचालींना कमालीचा वेग आलाय. अनेक जे महत्त्वाचे पक्ष आहेत त्यांनी निवडणुकीसाठीच्या ज्या लागणाऱ्या जोर बैठक आहेत त्या करायला सुरुवात केले. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे दोन हजार चोवीसची ही जी निवडणूक आहे ती आपणा सर्वांना आणि ह्या देशासाठी अनेक अर्थाने फार महत्त्वाची अशी ही निवडणूक राहणार आहे. नुकतीच जिल्हा म्हणजे लोकसभेची सेमीफायनल म्हटल्या जातात त्या पाच राज्यांच्या निकालांनंतर भाजपला बूस्टर डोस मिळाला, तर तेलंगणा हे राज्य जिंकत काँग्रेसने देखील इतर ठिकाणी झालेले जे पराभव आहेत त्यातून मरगळ झटकत कामाला लागल्याचं चित्र आपण सर्वांना पाहायला मिळते. नमस्कार, मी chetan_sawant, special गोष्टमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. इंडिया आघाडीची मुख्य निमंत्रक असलेल्या काँग्रेसने अनेक पक्षांची मूठ बांधत भाजपसमोर एक आव्हान निर्माण करण्याचा प्रयत्न केलाय. दोन हजार चोवीसचा निकाल ज्या राज्यांवरती अवलंबून असणार आहे त्यामध्ये महाराष्ट्र हे फार महत्त्वाचं राज्य असणार आहे आणि क्रमांक दोनच्या ज्या लोकसभेच्या जागा आहेत त्या देखील महाराष्ट्रातूनच येतात, याची जाणीव सगळ्याच पक्षांना आहे. आणि कधी नव्हे ते महाराष्ट्राच्या राजकारणाने एवढी मूस बदलले, राजकारणाचा पोत देखील घसरला असं अनेक राजकीय विश्लेषकांचं आणि सामान्य नागरिकांचं म्हणणं आहे. आणि यामुळेच प्रचंड राजकीय अस्थिरता असल्याचे चित्र आपणा सर्वांना पाहायला मिळते. तीनशे पासष्ट दिवस आणि पाचही वर्ष निवडणुकीच्या फिवरमध्ये असलेल्या भाजपने देखील ह्या लोकसभा निवडणुकीसाठी एक जोरदार कंबर कसलेली आहे. आणि असं म्हटलं जाते की आचारसंहिता लागायच्या पूर्वीच ते आपली लोकसभा उमेदवारांची पहिली यादी घोषित करतील. इंडिया आघाडीत मात्र जागा वाटपावरून मोठी रस्सीखेच सुरू असल्याचं आपणा सर्वांना पाहायला मिळते. आणि सर्वात महत्त्वाचा महाराष्ट्रातील फॅक्टर महाविकास आघाडी आणि महायुती ह्यामधला आणि महाराष्ट्राच्या राजकारणातला एक सर्वात महत्त्वाचा फॅक्टर म्हणजे वंचित बहुजन आघाडी. तर आपण मागच्या काही दिवसांपासून पाहतोय की वंचित बहुजन आघाडीच्या समावेशनाबद्दल माध्यमांच्या माध्यमातून आपण रोज बातम्या पाहतोय, चर्चा पाहतोय, चर्चेच्या फैऱ्या झडताना पाहतोय. तर वंचित बहुजन आघाडीचा समावेश महाविकास आघाडीत करायचा का, आणि जर केला तर वंचित बहुजन आघाडीला किती जागा द्यायच्या, ह्याची खलबत्ते मागच्या अनेक दिवसांपासून सुरू आहेत. ह्याच्यावरचा काथ्याकूट माध्यमांमध्ये सुरू आहे, राजकीय जो कॅनव्हास आहे त्याच्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टींच्या चर्चा मागच्या अनेक महिन्यांपासून सुरू आहेत. आपणा सर्वांनाच माहीत आहे की दोन हजार एकोणीस साली झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये जवळपास एक्केचाळीस लाख मतं घेत वंचित बहुजन आघाडीने महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक जोरदार एंट्री केली आणि सर्वांनाच एक आश्चर्याचा धक्का दिला. वंचित बहुजन आघाडीचे जवळपास नऊ उमेदवारांना लाखांच्या वर मतं होते आणि ही जी एवढी दखलपात्र मतं वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांनी घेतला त्याचा प्रामुख्याने म्हणजे ह्याच्यावरती देखील चर्चा सर्वांनी केले, राजकीय विश्लेषकांनी केले, लोकांनी केल्या. काँग्रेस राष्ट्रवादीच्या अनेक मातब्बर उमेदवारांना याचा फटका बसून त्या लोकसभा निवडणुकांमध्ये त्यांचा पराभव झाला होता आणि काँग्रेस राष्ट्रवादीकडून अशी ओरड केली जात होती की वंचितमुळे मतांची विभागणी होऊन भाजपला त्याचा फायदा होतो आणि त्यामुळे ती मतांची विभागणी होते. उलट पक्षी वंचित बहुजन आघाडीचं असं म्हणणं होतं की काँग्रेस मागच्या सलग तीन टर्ममध्ये ज्या लोकसभेच्या बारा जागा हरल्यात त्या आम्हाला हव्यात आणि त्या जागा देत असताना म्हणजे तुम्ही पूर्वी जसं दोन हजार एकोणीसच्या अगोदर काँग्रेस राष्ट्रवादीचं जे धोरण असायचं, रिपब्लिकन पक्ष असेल किंवा आंबेडकरी जे पक्ष आहेत त्यांच्याबद्दल एक दोन जागांच्या बदल्यात बोळवण करणे असेल, तर हे आता आम्हाला चालणार नाही असं वंचितचं त्यावेळेला दोन हजार एकोणीस सालीचं म्हणणं होतं. हा झाला इतिहास, परंतु आता देखील तीच परिस्थिती पुढे येताना आपणा सर्वांना दिसून येत आहे. एक सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख ॲडव्होकेट prakash_ambedkar यांनी काँग्रेसचे प्रमुख मल्लिकार्जुन खरगे यांना अधिकृत पत्र लिहून आम्हाला इंडिया आघाडीचा भाग व्हायचा आहे व आम्हाला इंडिया आघाडीत समावेश तुम्ही करून घ्यावं यासाठी एक अधिकृत पत्र लिहिलं होतं. परंतु तब्बल चार महिने उलटून गेल्यानंतर देखील काँग्रेसकडून कुठलंही अधिकृत उत्तर आलं नाही. तर ह्यावरती काँग्रेसचे जे नेते आहेत, प्रवक्ते आहेत, प्रदेशाध्यक्ष आहेत ह्यांच्याकडून फक्त एवढंच म्हटलं जातं किंवा इतरही महाविकास आघाडीचे जे नेते आहेत त्यांच्याकडून असं म्हटलं जातं की आमच्या चर्चा चालू आहेत, आमच्या त्या चर्चेतून मार्ग निघेल, परंतु अजून देखील फायनल अंतिम निर्णयापर्यंत काय महाविकास आघाडी आलेली नाहीये. सध्या राज्याच्या राजकारणात V B Aचा फॅक्टर अत्यंत महत्त्वाचा असून V B Aची म्हणजे वंचित बहुजन आघाडीची मतं ज्याच्या पारड्यात जाणार त्याचा विजयाचा मार्ग सुकर होणार हे सांगण्यासाठी कुठल्या ज्योतिषाची किंवा राजकीय विश्लेषकाची देखील गरज नाही. तर एवढा महत्त्वाचा असा वंचित बहुजन आघाडीचा फॅक्टर आहे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आणि त्यामुळेच वंचित बहुजन आघाडीला अंडर एस्टिमेट करणं हे महाविकास आघाडीला कुठल्याही परिस्थितीत परवडणार नाही. अनेक राजकीय विश्लेषकांच्या म्हणण्यानुसार आत्ता किंवा आत्ताच नुकतेच दोन तीन वेळा सी वोटर चे जे सर्वे झाले तर त्यांच्याही म्हणण्यानुसार जी परिस्थिती महायुतीला म्हणजे भाजपला मागच्या निवडणुकीत किंवा दोन हजार चौदाच्या निवडणुकीत होती तशी परिस्थिती सध्या राज्याच्या राजकारणात नाही आहे. तर ही ह्या संधीचं जर सोनं करायचं असेल महाविकास आघाडीला तर त्यांना वंचित बहुजन आघाडीला सोबत घेतल्याशिवाय कुठलाही समोर पर्याय नाही आहे. वंचित बहुजन आघाडीची मागच्या वेळी हा पक्ष नवीन होता, त्यांचं कुठलंही पक्ष संघटन नव्हतं, परंतु मागच्या पाच वर्षापासून त्यांनी बूथ लेवलपासून पक्ष संघटन उभा केलं. त्यासोबतच आत्ताच म्हणजे नुकत्याच मागच्या काही महिन्यांपासून जर तुम्ही पाहिलं की वंचित बहुजन आघाडीचे जे प्रमुख आहेत ॲडव्होकेट prakash_ambedkar ह्यांच्या ज्या सभांना जर आपण तुम्ही पाहिलं की गर्दी होण्याचं जे प्रमाण आहे ते प्रचंड तुफान अशा त्यांच्या सभांना प्रतिसाद मिळतोय. वंचितची ही ताकद दिसत असताना देखील काँग्रेस वंचितबद्दल आपली जी नेहमीची शैली आहे थंडा करके खाऊची, ही शैली का बरं अवलंबत असेल की त्यांना फक्त वंचित समूहाची मतं हवेत पण लीडरशिप नकोय, हे व असे अनेक प्रश्न उपस्थित राहतात. आणि वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांची अजून एक खंत अशी आहे की ज्या इंडिया आघाडीच्या ज्या बैठका झाल्या त्याच्यामध्ये वंचित बहुजन आघाडीपेक्षा कितीतरी कमी मते असणाऱ्या पक्षांना बैठकीचं निमंत्रण दिलं गेलं होतं, परंतु वंचित बहुजन आघाडीला मागच्या लोकसभा निवडणुकीत मतांच्या दृष्टीने जर आपण पाहिलं तर एवढा चांगला परफॉर्मन्स करून पहिली निवडणूक असताना देखील या बैठकांचं निमंत्रण का दिलं जात नाही हा त्यांच्याकडून विचारला जाणारा महत्त्वाचा प्रश्न आणि खंत देखील आहे. वास्तविकपणे पाहता शिवसेना आणि राष्ट्रवादीमध्ये उभी फूट पडलेली असताना महाविकास आघाडीला जर ह्या लोकसभेच्या निवडणुका जिंकायच्या असतील तर वंचित बहुजन आघाडीला सोबत घेणं हे फार गरजेचं आहे. आणि हे घेत असताना म्हणजे आत्ताचं जे जो सिनेरिओ तयार झाला किंवा जे नॅरेटिव्ह सेट होत आहेत त्यातून असं दिसतंय की वंचित बहुजन आघाडीला सोबत घेण्यासाठी टाळाटाळ होत आहे. आणि हे घेत असताना काँग्रेस राष्ट्रवादीचा अहंकार, ज्याला वंचितचे समर्थक सरंजामी अहंकार म्हणतात, तो आडवा येतोय का अशी खतखत वंचित समर्थकांमध्ये आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वंचित बरोबर राज्यातल्या काँग्रेस राष्ट्रवादीच्या नेत्यांनी चर्चा करू नये, बोलणी करू नये म्हणून भाजपकडून ईडी सीबीआयचा हुक लावला जात असल्याची देखील चर्चा मोठ्या प्रमाणावर आहे. कारण भाजपला हे माहीत आहे की वंचितची जी वंचितचा जो मतांचं जे पॉकेट आहे किंवा वंचितची जी ताकद आहे ते जर महाविकास आघाडीला भेटले तर क्लीन स्वीप महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी करणार ह्याची पुरेपूर जाणीव आणि कल्पना भाजपला आहे. त्यामुळे भाजप देखील अशा प्रकारे प्रयत्न करते की वंचित बहुजन आघाडी महाविकास आघाडीसोबत जाऊ नये. महाविकास आघाडीला जर ह्या लोकसभा निवडणुकीत जिंकायचं असेल तर भाजपच्या विरोधात म्हणजे ज्यांची अ, निवडणुकीसाठी जेवढी अजस्त्र यंत्रणेबद्दल अनेक वेळा चर्वित चर्वण होतं, तर त्यांना थांबवायचं असेल तर प्रचंड ताकदीचा जोर हा महाविकास आघाडीला लावावा लागणार आहे. निवडणुकीसाठीचं काउंटडाऊन सुरू झालेलं असून अ, फार कमी वेळ राहिला आहे आणि ह्या वेळेमध्ये महाविकास आघाडी वंचित बहुजन आघाडीला सामावून घेतंय का आणि घेतलं तर किती जागा वंचित बहुजन आघाडीला मिळत आहेत आणि त्या पुढच्या गोष्टी कशा अ, त्याच्यावरती वर्कआउट होतंय हे पाहणं फार औत्सुक्याचं आणि इंटरेस्टिंग राहणार आहे. अ, इथून पुढे आपला लोकसभेचा अ, सगळा जो हा कंटेंट आहे तो आपणा सर्वांना पाहायला मिळेल. तर अ, चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि इथून पुढे आपले सगळे अ, लोकसभा असेल किंवा ह्या निवडणुकांच्या ह्या सगळ्या गोष्टींचे अपडेट मिळवण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.